नायकोडी या बाबांच्या दशक्रिया विधीनिमित्त आपण सगळे ग्रामस्थ, आपतेष्ट पाहुणे मंडळी, या नायकोडी परिवाराचे नातेवाईक दशक्रिया विधीसाठी उपस्थित आहात आणि याच दशक्रिया विधीनिमित्त प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली ओवी ही ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, कैवल्याचा पुतळा, संताचा शिरोमणी, अलंकापूरवासी महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरीतल्या सातव्या अध्यायातली एकशे पाच क्रमांकाची ओवी आहे. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीतून जे काही सांगतात तेच भगवान श्री विष्णू कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला उपदेश करताना म्हणतात. जे काही भगवंतानं अर्जुनाला सांगितलं अगदी ते त्याच माऊलींनी अनुवाद केलाय ज्ञानेश्वरीमध्ये. म्हणजे तिकडं भगवंतानं स्वतः अर्जुनाला सांगितलं, पण फक्त अर्जुनापुरतं सांगितलं नाही, तर संपूर्ण विश्वातल्या प्रत्येकाच्या उद्धाराकरता, प्रत्येक जडमुढाच्या उद्धाराकरता माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये तेच श्रीमद भगवद्गीतेतले श्लोक या अर्थासहित तुमच्या आमच्या समोर मांडले. कारण भगवंतानं जरी अर्जुनाला सांगितलं तरी अर्जुनापुरतं नव्हतं. म्हणजे कसं आहे माहिती का, तुम्ही आणि मी सगळे शेतकरी, आपल्याला चांगलं माहितीये, गाय दूध देते पण फक्त आपल्या वासरा करता जरी देत असले ना, वासरा पुरतं देत नाही, बरोबर आहे ना? वासरा करता गाय दूध देते पण वासरा पुरतं देत नाही. वासराचं पुरून, मालकाच्या पोरांचं पुरून डेरीपर्यंत सगळ्यांचं भागतं त्या दुधाने. अगदीच त्याप्रमाणे भगवंतानं जी ज्ञानेश्वरी, भगवंतानं जी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली ती फक्त अर्जुनापुरती नव्हती, तर सगळ्या विश्वातल्या जडमुडांच्या उद्धाराकरता होती. म्हणूनच माऊली ज्ञानोबाराय पुन्हा त्या श्लोकांचा अनुवाद करण्याकरता आपल्या आळंदी या ठिकाणी अवतार घेतला आणि स्वमुखी आपण सांगी श्री विष्णू, तिकडं जे भगवंतानं सांगितलं इकडं महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, त्याच माऊली ज्ञानोबारायांनी अवतार घेतला आणि मग गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतेवरचा अलंकार अनुवाद असलेली ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणून जे काही भगवंतानं तिकडं सांगितलं माऊली त्याचाच अनुवाद करून सांगतात. पाहे पा शरीराची या गावा जयाला.